तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीन पिकातील वापरल्या जाणाऱ्या टॉप 5 बुरशीनाशकांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. या 5 बुरशीनाशकांचा वापर पिकाच्या कोणत्या स्टेजमध्ये, कुठल्या अवस्थेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रति एकरासाठी त्याचे प्रमाण काय असावे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये वापरल्या जाणाऱ्या टॉप बुरशीनाशकांपैकी नंबर 1चं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे UPL कंपनीचं साफ बुरशीनाशक. मित्रांनो, हे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त बेनिफिट देणारं नंबर 1 बुरशीनाशक आहे. मित्रांनो, या बुरशीनाशकाचा जर विचार केला तर या बुरशीनाशकामध्ये कार्बेन्डिझम 12% प्लस मॅन्कोजेब 63% WP म्हणजेच पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. मित्रांनो, याचा वापर तुम्ही सोयाबीन पिकामध्ये पहिल्या स्प्रेमध्ये त्याचबरोबर दुसऱ्या स्प्रेमध्ये देखील याचा वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, UPL साफ बुरशीनाशकाचा वापर सोयाबीन पिकामध्ये करत असताना प्रति एकरासाठी 200 लिटर पाण्यातून तुम्ही 250 ते 300 ग्रॅम UPL साफ बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला स्प्रेसाठी करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2चं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे कॅब्रिओ टॉप. मित्रांनो, कॅब्रिओ टॉप या बुरशीनाशकाचा देखील सोयाबीन पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला बेनिफिट्स मिळतात. त्यामध्ये मित्रांनो, जर आपण विचार केला तर मेटिरेम 55%, त्याचबरोबर पायरोक्लोरोस्ट्रोबिन 5% WG फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. मित्रांनो, कॅब्रिओ टॉपचा वापर करत असताना सोयाबीन पिकामध्ये प्रति एकरसाठी 400 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यातून तुम्हाला स्प्रेसाठी कॅब्रिओ टॉप या बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला करायचा आहे. याचा देखील चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणावर बेनिफिट्स तुम्हाला कॅब्रिओ टॉप या बुरशीनाशकाचे सोयाबीन पिकामध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो, नंबर 3चं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे क्रिस्टल कंपनीचं टिल्ट बुरशीनाशक. मित्रांनो, टिल्ट या बुरशीनाशकाचा देखील सोयाबीन पिकामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट्स बघायला मिळतात. त्यामध्ये मित्रांनो, प्रोपिकोनाझोल 25% EC नावाचा कंटेन आढळतो. यामध्ये मित्रांनो, प्रति एकरसाठी टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यातून 200 ml tilt या बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 4चं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे ॲमिस्टार टॉप. मित्रांनो, ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा जर विचार केला तर या बुरशीनाशकामध्ये एजॉक्सिस्ट्रोबिन 18.2%, त्याचबरोबर डायफोकोनाजल 11.4% SC नावाचे 2 कंटेन आढळतात. मित्रांनो, ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये बघायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, ॲमिस्टार टॉप हे जे बुरशीनाशक आहे हे बुरशीनाशक तुम्ही पिकातील फ्लॉवरिंग स्टेजमध्ये देखील तुम्ही याचा वापर करू शकतात. मित्रांनो, प्रति एकरसाठी ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यातून 200 ml Amistar top या बुरशीनाशकाचा वापर करून तुम्हाला पिकामध्ये स्प्रे करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 5चं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे कवच. मित्रांनो, कवच या बुरशीनाशकाचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये बघायला मिळतो.
मित्रांनो, कवच हे एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. याचा कंटेंटचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये क्लोरोथेलोनिल 75% WP फॉर्ममध्ये म्हणजेच पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. मित्रांनो, याचा वापर जर प्रति एकरासाठी जर तुम्हाला स्प्रेसाठी करायचा असेल तर याचा वापर करत असताना प्रति 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यातून तुम्हाला कवच या बुरशीनाशकाचा स्प्रे तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये घ्यायचा आहे. हे जे बुरशीनाशक सांगितलं मित्रांनो, टॉप 5 बुरशीनाशकांपैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा वापर तुम्ही एकदा स्प्रे करण्याकरिता तुम्ही वापर करू शकतात. याचा देखील चांगल्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट आपल्या पिकामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.